तेव्हापासून म्हणजे एकदम फ्रेश पण वाटतं आणि असं काही वाटत नाही की आपण व्यायाम केलेला आहे, वर्कआउट केलेला आहे, असं काहीच वाटत. एक तास कंप्लीट करते रोज.
नक्कीच नक्कीच मॅडम, आपलं सातत्य आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेलं आहे आणि आपण प्रॉपरली कोचला फॉलो करतात, प्रॉपर सिस्टमला फॉलो करतात, त्यामुळे आपल्यामध्ये अमेझिंग असा बदल झालेला आहे. मॅडम, आपण या बदलाचं श्रेय आपण सर्वांना दिलं, पण आपल्यामध्ये जो अमेझिंग बदल झालेला आहे, आपण कधी वाटत का आपला तुमच्यामध्ये इतका अमेझिंग असा बदल होऊ शकतो म्हणून?
नाही सर, मला वाटलंच नव्हतं माझा तेवढा बदल होईल असं. मी अजून याच्यापेक्षा जाड झाले असते असं वाटायचं मला.
नक्कीच
पण जेव्हापासून आरोग्य फॅमिली जॉईन केली तेव्हापासून खूप छान वाटतं.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, आपण बघू शकतात रूपाली मनोरे मॅडम यांच्यामध्ये अमेझिंग असा माइंड ब्लोईंग असा बदल झालेला आहे, फक्त आणि फक्त सातत्य आणि प्रॉपर कोचचं गायडन्स. यस मॅडम, आपण इतर महिलांना काय संदेश देऊ इच्छिता? आपण काय काम करतात नेमका बाय आपण काय करतात?
वर्कआउट हे केलंच पाहिजे. कुणालाच वेळ नसतो चोवीस तासातला एक तास स्वतःसाठी द्यायला पाहिजे.
नक्कीच, खूपच सुंदर. मित्रांनो, रुपाली मॅडम या गृहिणी आहेत आणि गृहिणी म्हणतात कामाला वेळ नसतो, पण प्रत्येक गृहिणीने वेळ काढलाच पाहिजे, कारण शरीर हा असा भाग आहे का जो एकदा जर आपला खराब झाला तर आपण कुठलाही पार्ट बाजारामध्ये विकत मिळत नाही. त्याच्यामुळे आलेल्या प्रत्येक पार्टचे आपण आरोग्य राखलेच पाहिजे. एक तास वर्कआउट करून जे आपल्या बॉडीला हवंय असं पूर्णपणे सकस दिलंच पाहिजे. नक्कीच रुपाली मॅडम, खूप सुंदर असा संदेश आपण इतर महिलांना दिलेला आहे. आणि आपल्याला आरोग्य परिवार कसा वाटला? एका वर्षभरामध्ये आपण आरोग्य परिवारासोबत जोडून आहात, तर या वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला आरोग्य परिवाराविषयी काय सांगावे?
खूप छान वाटलं सर, असं की वाटतं आपलं फॅमिली जवळची असं.
नक्कीच नक्कीच मॅडम, खूपच सुंदर आपला अनुभव होता आणि आपण स्वतःमध्ये खूप उत्तम असा रिझल्ट काढलेला आहे. नक्कीच मॅडम, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. असं सातत्य ठेवा, प्रॉपरली सकस संतुलित आहार घ्या आणि सातत्याने वर्कआउट करून निरोगी आणि सुखी आनंदी राहा. यस, तर मित्रांनो, रुपाली मॅडम या दररोज सातत्याने वर्कआउट सोबतच सकस आहार या नेहमी घेत असतात आणि सातत्य ठेवत असतात. Yes madam, thank you.
Thank you sir, workout great करून दिल्याबद्दल धन्यवाद.
Yes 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 नक्की धन्यवाद. आम्ही पण मानू शकतो तुमच्यावाली की तुम्ही इतक्या गुलाबी थंडी सुंदर अशी घामाची आंघोळ पूर्ण सर्वज्ञ फॅमिली महाराष्ट्राला घातली आहे. नक्कीच खूप छान. तर मित्रांनो, या होत्या आपल्या रूपाली मनोरे मॅडम आणि त्यांनी आपला अनुभव खूप सुंदर प्रकारे शेअर केलेला आहे. तर आता आपण इन्व्हाइट करूया आपल्या वर्कआउटचे master faster blaster head master Anil Jawad sir. Yes, welcome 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 sir, welcome.
Yes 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 thank you. Good morning सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचा आणि गुड मॉर्निंग.